Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक पुणे रोडवरील शिंदे पळसे नायगाव रोड परिसरात असलेल्या श्री स्वामी समर्थ ट्रेडर्स होलसेल फटाक्याच्या गोडाऊनला आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी दुपारच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. याबाबत अग्निशामक दलाला कळवताच अग्निशामक दल पंचवटी, शिंगाडा तलाव मुख्यालय, देवळाली रोड, सिन्नर MIDC अशा विभागातील सहा बंबाच्या सहाय्यानं अग्निशामक दल विभागाच्या अथक परिश्रमानंतर आग अखेर आटोक्यात आली आहे. परंतु आगीत भस्मसातून मोठे आर्थिक नुकसान झालंय. या फटाक्यांच्या गोडाऊनमध्ये एक मालवाहू ट्रक माल खाली करत असताना प्रथमतः त्या ट्रकला आग लागल्यानंतर ही आग पसरल्याची चर्चा देखील होतीये. घटनास्थळी पोलीस प्रशासन देखील दाखल होत मदत कार्य केलंय. दरम्यान या घटनास्थळी बघ्यांची देखील मोठी गर्दी पाहायला मिळाली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.